नमस्कार, मी सुनील पारधे, कृषी क्षेत्र अधिकारी, महाबीज सातारा. आज आपण मौजे तळोशी, तालुका जावळी, जिल्हा सातारा येथील प्रगतिशील शेतकरी विजय शंकर चिकणे साहेब यांच्या शेतावरती आलेलो आहोत. विजय शंकर चिकणे साहेब हे मागील 15 ते 20 वर्षापासून भाताची शेती करत असतात. आता भात शेती बोलल्यानंतर त्याच्यामध्ये आव्हानं भरपूर आहेत, बरोबर? उताराची जमीन, भात खाचरं, जंगली जनावरांचा त्रास, जास्त पाणी झालं, कमी पाणी झालं, हे सर्व अनुभवातून ते भात शेती करत असतात. आणि भात शेती ते यासाठी करतात की बाबा ते प्रत्येक वेळेस महाबीजचं वाण जे इंद्रायणी म्हणून आहे, तर इंद्रायणीच वाण हे निवड करत असतात. दुसऱ्या वाणाबद्दल त्यांची जी काय माहिती आहे ती अशी आहे की बाबा इतर वाण हे आमच्या शेतामध्ये सूट करत नाहीत, व्यवस्थित येत नाहीत. तर आता प्रत्यक्ष अनुभव जे आहेत इंद्रायणी वाणाबद्दल ते आपण त्यांच्या तोंडून ऐकूया. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा दादा.
हा, माझं नाव विजय शंकर चिकणे. मी जवळजवळ नाही म्हणलं तरी 20 वर्षापासून भात शेती करतो. आणि त्याच्या अगोदर आमच्याकडे जुन्या variety पण होत्या, म्हणजे तुम्हाला इगतपुरी, वाकसाळ म्हणून एक आमच्याकडे होती, वाडगाव, परत रुक्मिणी इंद्रायणी म्हणून एक जात होती.
बर. हा. बर.
पण ते म्हणजे एवढं काय खास नव्हतं. पण mahabeej आम्ही तसं म्हणजे ह्याच्या हायब्रिड ज्वारीपासून वापरतो.
बर बर.
आणि इंद्रायणी तर आता एक मला कॅज्युअली कळतंय की 15 एक वर्षापासून तरी महाबीजचं इंद्रायणीचं आम्ही हे करतो. म्हणजे म्हणजे तर महाबीजच्या बियाचं एक वैशिष्ट्य आहे म्हणजे इतर बियाच्या तुलनेत की म्हणजे एखादं पाणी चुकलं समजा, शेवटी कधी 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 पाण्यात तरी ते वाण.
बर बर.
आणि दुसरं म्हणजे कधी कधी आभाळ येतं, नाहीतर असं धुके येतं.
निसर्गाचा जो लहरीपणा आहे, निसर्गाच्या लहरीपणामध्ये सुद्धा हे वाण व्यवस्थित त्याची वाढ होते आणि व्यवस्थित ते
हा, त्या ही हा वाण व्यवस्थित उत्पन्नाला कधी म्हणजे मी वापरतोय ना, म्हणजे माझा अनुभव म्हणजे एक नॅचरली म्हणजे आज तुम्हाला मी मुलाखत देतोय, त्याच्या अगोदरपासून म्हणजे एक महाबीजवर लय म्हणजे श्रद्धा माझी.
महाबीजवरती श्रद्धा आहे म्हणून तुम्ही इंद्रायणी वाण निवडले.
आणि महाबीजचाच मी वापरतो शक्यतो. म्हणजे लास्ट इयरला पण म्हणजे मी दुकानात गेलो होतो, बॅग म्हणजे नव्हत्या म्हणजे महाबीजच्या, तरी म्हणजे तो दुसरा इतर नाही वाण घेतला, घेत नाही, कारण म्हणजे गॅरंटेड बीज एवढं गॅरंटेड आहे.
हा हा. इतर वाण घेत नाही का बरं घेत नाही? की महाबीजचं बियाणं हे गॅरंटेड बियाणं असतं, प्रमाणित बियाणं असतं, गुणवत्तापूर्ण बियाणं असतं, बरोबर.
हा, आणि हे मी मनापासून बोलतोय अगदी. हम्म.
महाबीजची इंद्रायणी म्हणजे खात्रीशीर बियाणं, ते गुणवत्तापूर्ण बियाणं आहे आणि प्रमाणित झालेलं बियाणं आहे, बरोबर.
हम्म. हम्म. सर्टिफाईड पहिल्यापासूनच.
हा, म्हणजे जसं तुम्ही पूर्वी काही तुमच्याकडे पहिली इथे संकरित ज्वारी केली जायची, mahabeej 7 असेल, CSH 9 असेल, तेव्हापासून तुमची श्रद्धा आहे.
हम्म.
म्हणजे वडील जे करत होते तेच तुम्ही पुढे करत आलेलं आहे की बाबा इंद्रायणी का करायची, तर इंद्रायणी ही गुणवत्तापूर्ण आणि चांगल्या प्रतीचं बियाणं मिळतं, त्याच्यामुळे तुम्ही इंद्रायणी करा.
हम्म. नाही
इंद्रायणीचं साधारण तुम्हाला उत्पन्न किती येतं?
एकरी उत्पन्न किती मिळतं दादा?
एकरी तसं नाही सांगता येणार.
एकरी नाही, पण आम्ही एकरी तर थांबा, एकरी नाही तरी तरी
पण पोत्यांचा एक अंदाज बांधूया. एकरी पोते किती निघतात?
एकरी 25 ते 25 एक पोत्यापर्यंत होतं.
म्हणजे 25 पोते म्हणजे 70 किलो याप्रमाणे, बरोबर? 22 ते 23 क्विंटल भर तुम्हाला उत्पन्न एका एकर मधून मिळतं. एवढं आहे का? एवढं असेलच ना?
हा, एवढं आहे. एक एकर मध्ये 22-25 पोती तर सहज होतात, सहज होतात महाबीज असलं ना.
25 पोते म्हणजे सहज होतात, सहज. म्हणजे यांना उत्पादकता चांगली मिळते म्हणून ते इंद्रायणी करत असतात.
आणि दुसरं म्हणजे क्वालिटी क्वालिटी
आणि दुसरी गोष्ट म्हणजे क्वालिटी चांगली नाही, क्वालिटी म्हणजे कोणती म्हणजे
क्वालिटी म्हणजे म्हणजे कसं कधी कधी कसं असतंय, इतर म्हणजे भात पिकाच्या तुलनेत जर बघितलं म्हणजे असं तुकडे पडणे.
म्हणजे जो भात तयार झालेला आहे.
जर पाणी मिळालं नाही तर कधी कधी कसं होतं, भाताचे तुकडे पडते, क्वालिटी कमी होते. ते म्हणजे महाबीज बाबतीत ते होत नाही.
बर बर.
म्हणजे ती क्वालिटी चांगली डेव्हलप होते. क्वालिटीला खरंच म्हणजे महाबीजचं जे बियाणं होतं ना, क्वालिटीला गुण म्हणजे उत्पन्नाला तर आहेच, पण जे क्वालिटी पण डेव्हलप होते ना, त्याचा पण नाद नाही करायला.
बरं, माझा एक पुढचा प्रश्न असा आहे सर की आता बाजारमध्ये तुम्ही जेव्हा जाल विक्रेत्यांकडे, त्या विक्रेत्यांकडे जवळपास 50 ते 60 प्रकारची बियाणं उपलब्ध आहेत भाताची.
हम्म. हम्म.
मग त्याच्यामध्ये राशी पूनम आहे, इंद्रायणी आहे, कर्नाटका इंद्रायणी आहे किंवा कृषीधनची इंद्रायणी आहे.
हम्म. हम्म.
महाबीजचीच इंद्रायणी का निवड करतो ते जरा थोडक्यात सांगा.
विश्वास, एक विश्वास आहे, विश्वास आहे म्हणजे की हे बियाणं फेल फेल जाणारच नाही.
विश्वास आहे महाबीजवरती, विश्वास फेल झाला नाही.
नाही,
आणि जे प्युअर बियाणं आहेत ते इथे मिळते.
म्हणजे मी गेल्या वर्षी आहे ना, तुम्ही म्हणताय ना, एका शेतकऱ्याला आहे ना, मी माझ्या जोडातच, म्हणजे आता माझा एक मित्र आहे, त्यानं ते बियाणं घेतलं होतं आणि मी महाबीजचं बियाणं घेतलं होतं.
बर.
तो तो यांना काय म्हणतो, यांना मी महाबीजचं जाऊ का, माझ्या same same day दुसरं त्यानं घेतलं होतं की बाबा चांगली दुसरे बियाणं होतं आणि मी महाबीजचीच दोन बिया घेतल्या होत्या.
बर बर. बरं, आपल्या आता एक
आज यंदा सकाळी मी त्याला बोललो ना की मी आता आज महाबीजवाले माझी मुलाखत घ्यायला, तर म्हणला आता मला महाबीजच पाहिजे. म्हणजे एवढे, म्हणजे एवढं गॅरंटेड आहे की नाही, म्हणजे आतापर्यंत नाही लागा महाबीजच्या बाबतीत.
बरं दादा, एक आता जनरल स्टेटमेंट असं असतं की बाबा जो भात शेती करणारा शेतकरी असतो तो म्हणतो की मला भात शेती परवडत नाही. भात शेती परवडत नसताना देखील तुम्ही म्हणता की मी इंद्रायणीची शेती करतो, का म्हणून? तांदळाला चांगला दर मिळतो म्हणून की कसं? तांदळाला काय दर मिळतो?
तसं म्हणजे आम्ही म्हणजे शेती आहे ना, शक्यतो म्हणजे पारंपरिक पद्धतीने म्हणजे शेती शक्यतो विकण्या जास्त झाल्यानंतर विकतोच तो भाग आहे, पण आम्ही शेती दर सरासरी 55-60 रुपयापर्यंत भेटतो आणि अगदी 55-60.
मग काय दर मिळतो तुम्हाला? 55-60 रुपये हा तुम्हाला तांदळाला दर भेटतो.
आणि तो पण आहे ना आमच्याकडे म्हणजे एक लॉट निघून गेला तर म्हणजे तो पण तांदूळ पुरत नाही, विकायचं म्हटलं ना तर तो पण नाही तांदूळ पुरत.
हा. शक्यतो आपण जे काय भात शेती करतोय ते स्वतःच्या खाण्यापुरतीच करतोय, खाण्यासाठीच करतोय.
हम्म हम्म
आणि जर जास्तचं उत्पन्न असेल तर मग कोण पाहुणे रावळे किंवा इतर जे आपल्या परिचयातले शेतकरी किंवा आणखीन कोण गिराईक असेल, समजा शिक्षक आहेत, डॉक्टर आहेत, ज्यांनी स्पेशली मागितले त्यांनाच आपण ती इंद्रायणी देतो, बरोबर?
हम्म.
पण स्पेशली तुम्ही हे खाण्यासाठीच करत आहात.
शक्यतो खाण्यासाठी, पण त्या नाही नाही नाही, कधीच नाही.
कोणता रोग किंवा किडीचा प्रादुर्भाव?
या महाबीजच्या बाबतीत कधीच नाही,
बर, महाबीजच्या इंद्रायणीवरती रोगाचा आणि किडीचा प्रादुर्भाव नाही, परंतु इतर वाणांवरती काय?
कधीच नाही. मला तर अनुभव आहे, viral इन्फेक्शन आहे ते एक जो म्हणतात ना ते कुठला बघा ते
बीपीएचचा अटॅक म्हणतो आपण त्याला, परंतु बीपीएचचा अटॅक.
हा तो कारण यंदा.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.